उत्सापूर्वी इथे ऐतिसाहेब स्वतः येऊन गेले उत्साहामध्ये आणि डी वाय एस पी ऑफिस बाजारपेठ तालुका पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशन सगळ्या पोलीस स्टेशनची पाहणी घडून गेले उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या डी वाय एस पींना इथे बोलवण्यात आलं होतं आणि किती उत्कृष्टपणे सिस्टम राबवली जाते तिथं सगळ्यांना दाखवलं गेलं सिस्टम सगळी घेण्यासाठी सगळ्यांना एक्सप्लेनिंग केली त्याच्यातलं बरेचसे भाग हे महाराष्ट्रामध्येही आता काही ठिकाणी जातील आणि इथं उत्कृष्ट काम आमच्या पोलीस विभागाच्या माध्यमातून झालेलं आहे म्हणजे पूर्वी फक्त सिटी पोलीस स्टेशनची पाहणी केली होती काय काय केलं आहे आज या डिटेल पाहणीसाठी मग डी एस पी साहेबांच्या ऑफिसला गेलो बाजारपेठलाही आलो खरोखर मी आय एस ओमध्ये काम केलेलं आहे म्हणून मला माहिती आहे की जवळपास सगळी आय एस ओ सिस्टम इथे राबवली जाते खूप खूप अभिवंधन करतो संख्या संख्याबळ कमी आपलं विश्वास शहरात महाराष्ट्रातच कमी वेळोवेळी सगळी भरती होत असते त्या अनुषंगाने भरतीच्या आताही काही भरती आहे त्या अनुषंगाने अडवून घेतली ज्याप्रमाणे पोलीस स्टेशनची नुकती निकाल होणार आहे तर आपण पोलीस वसाहत जर पाहिली तर त्या ठिकाणी स्वच्छता नाही आहे लाईट नाही आहे आणि गर्दी लागलेली हो त्यांच्याकडनं पोलीस डिपार्टमेंटकडून ती रिक्वायरमेंट जावी लागते मध्ये रिक्वायरमेंट आली तिथे रस्ते खराब होते तर मी जाऊन तिथे पाहता कंप्लीट रस्ते करून दिलेले इंटरनल डिपार्टमेंट यांचं हे सगळी यांच्याकडे दुरुस्तीसाठी यांचा प्रस्ताव जातात लाईट गेल्यानंतर फक्त इन्व्हर्टरवरती फक्त लाईट चालतात पोलीस स्टेशनला पण तो कम्प्रो सी सी टी व्ही बंद असतात तर त्याच्यापुढे बाजारपेठ पोलीस स्टेशन सगळं नवीन होणार आहे सगळी त्याची जागाही मंजूर झाली सगळं काही मंजूर झालेलं आहे असं त्याच्यानंतर ते चौकशी करतात आणि नवीन अध्याय तुम्हाला बाजारपेठ स्टेशन सगळं नवीन ठिकाणी पाहिजे